कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी महिला मंडळ उत्कृष्ट रांगोळी काढत आहेत. आता आपण जाणार आहोत 5 जोडप्यांसोबत जोगवा मागायला. जास्तीत जास्त 7 किंवा 5 घरामध्ये हा जोगवा मागायचा असतो.
चार लोकांना कहू दे चालू आम्ही.
हो.
चालताना कठीण.
सर्व बरोबर यायला पाहिजे एकदम.
काय बरोबर आहे.
चला हो आराध्यानो आपण.
आता कुलस्वामीचं मंदिर उचलून बाहेरील जिथे रांगोळी काढली होती ना तिकडे उचलून ठेवणार आहोत.
मंदिर आणल्यानंतर इथे आरती, दिवट्या पेटवणे, नाचणेच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
सेम नवीन राकेश दादा, तुम्ही सुद्धा सेम तेच करायचं आणि त्याच्यानंतर आपल्या येळकोट येळकोट देवाच्या नावानं, आई काळूबाईच्या नावानं, कुलस्वामी आईच्या नावानं. भेटताना अगरबत्ती केलीत का? वर्तनाला हात लावायचा आहे तुम्ही तुमच्या आणि संपूर्ण भावकीने 3 वर्षाच्या पाचीच्या गोंधळाचा थाट आज इथे मांडलेला आहे आणि त्यासाठी ही सव्वाखंडीची ड्युटी पाजळली जात आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण भावकीने ह्या प्रथम आपल्या भावकीच्या जोडप्याला हात लावायचा आहे.
आता दिवट्या पेटवायचा कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे.
तुम्ही त्यांना हात लावलात तरी चालेल, बरोबर आहे? दोघांनी पण तुम्ही ही ड्युटी पेटवायची आणि आपली सार्वजनिक ड्युटी. अंबाबाईच्या नावानं, आई काळूबाईच्या नावानं, कुलस्वामी आईच्या नावानं, तुळजा भवानी आईच्या नावानं.
त्याच्यानंतर आरती सुरू होईल.
कुलस्वामिनी तुळजा भवानी माता या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जमलेल्या माझ्या या सर्व लेप गावच्या रहिवाशांना आणि विचारे भावकींना शाहीर वैभव वसंत गोसावी, त्याचप्रमाणे या गावचे गोंधळी बुवा कैलासवासी बाबाजी खांबळ यांचे सुपुत्र प्रकाश खांबळ सह सुधीर गावडे आणि आमचे बंधू विशू याच भाव मानाचा मुजरा करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या शंकराच्या मांडीवर मी गणाला पाहिला. प्रत्येक कुलाचारामध्ये शंकराचं स्थान असतो, मग तो खंडोबा असतो, भैरीनाथ असतो, ज्योतिबा असतो. प्रत्येक कुलाचारामध्ये हा शंकराचा स्थान असतो आणि म्हणून काय म्हणायचं आहे, त्या शंकराच्या या महादेवाच्या मांडीवर मी गणाला पाहिला, गण मी आंबाला गाईला, गण मी देवीला गाईला, गण मी आंबाला गाईला, गण मी देवीला ओ या शंकराच्या मांडीवर मी गणाला पाहिला, या या महादेवाच्या मांडीवर मी गणाला पाहिला, गणमी अंबाला गाईला, गणमी देवीला गाईला, ओ पहिले नमन मी नमू कोणाला, पहिले पहिले नमन मी नमू कोणाला, भंडार पुष्प हार वाहिला, तुझ्या चरणावर मी भंडार पुष्प हार वाहिला, गणमी अंबाला गाईला, गणमी देवीला गाईला, फुलांची तोरण ग माझे गडा रांगोळी काढून ग माझे माय, रांगोळी काढून जोडून ग माझे माय, कापडाच्या वाती ग माझे माय, कापडाच्या गोटी. गोंधळाये आणि जाती असरा गोंधळाये. आठव मशा गोंधळाये तो नवा नसरी गोंधळाये. देवा तुझ्या कारणे नमना लागुनी गोंधळ मांडीला रे, तुझ्या कारणे नमना लागुनी गोंधळ मांडीला ग, गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळ पाळणा सोन्याचा, पाळणा सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा, पाळणा सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा, पाळणा सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा. आणि भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, ए भोळ्या भगताच्या घरी उदे उदे गांबे उदे, आई उदे गांबे उदे, आई उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, आई उदे गांबे उदे, आई उदे गांबे उदे, आई उदे गांबे उदे, अगं उदे गांबा गोंधळ आई उदे गांबाबाई, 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 उदे गांबाबाई, आई उदे गांबाबाई. जमले सारे देव इथे, जमले सारे देव. 33 कोटी देवतांचं आगमन झालेलं आहे. ते कशा प्रकारे? आज जमले सारे देव, आता जमले सारे देव. अन तुळजापूरची मगाशी बाबा बोलले, आपल्या महाराष्ट्राच्या कुलस्वामीला बोलवलंच नाही म्हणून आवर्जून बोलवतोय. आज जमले सारे देव इथे, जमले सारे देव. कारण की अहो घोड्यावर स्वारी आली, घोड्यावर स्वारी, घोड्यावर स्वारी आली, घोड्यावर स्वारी, घोड्यावर स्वारी आली, घोड्यावर स्वारी, घोड्यावर स्वारी आली, घोड्यावर स्वारी. त्या बिचाऱ्यांच्या दारी आला मार्तंड मल्हारी, बिचाऱ्यांच्या दारी आला मार्तंड मल्हारी, भगतांच्या दारी आला. आज इथे गोंधळाला आली, आनंदाने आज इथे गोंधळाला आली. आई जसं आहे तसं गोड, जसं आहे तसं गोड मागून तू घ्यावं. विचाऱ्यांची कुलस्वामी गोंधळाला यावं. अहो जमले सारे देव इथे, जमले सारे देव, जमले सारे देव इथे, जमले सारे देव. देवा वाचून सुनार माझं झुरतंय मन, देवा वाचून सुनार माझं झुरतंय मन, देवा वाचून सुनार माझं झुरतंय मन, देवा वाचून सुनार.